उघडी ठेवायची मम्मी.
चिसून लिहिलं होती ती पेपरला. म्हणलं बघू आता.
हे पण गावाला काय?
त्याच्यामुळे मी शांत बसले होते. मी पाहिलं होतं सरांना करताना.
मी पण शांत बसले होते माहिती का? मी म्हणते, मम्मी काय करू राहिले?
क्लासचा महिला मंडळ.
महिला मंडळ.
हा, ही
अरे बोला, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
ही ती ही दया, ही भिडे बहन, ही अंजली.
दया बाबी.
तू माधवी,
आणि तू?
मी कोणच नाही.
तू माधवी आहे.
नाही रे, ही बबिता.
ती हाती बेन.
हाती बहन, हाती बहन, हा, बरोबर.
कोमल भाभी
म्हणजे कशातलं काय आहे, कसलं आहे?
नाही रे,
तारक मेहता.
तारक मेहता.
तारक मेहता म्हणलं
कोमल बा- कोमल भाभी नाही ते ते सुटवाला.
नाही नाही, त्या कोमल भाभी नाही, दादाजी, दादाजी, दादाजी.
या दोघीला काहीतरी कॅरेक्टर.
आणि
नाही नाही, दया केव्हा ए दया तेरी माँ.
आम्ही नवोदय.
ती Rita reporter.
Rita Rita
का रिपोर्टर?
Rita reporter.
reporter.
नाही, ती तुझी आई बघती. तुला फोन करते. रिव्हील नव्हती झाली, आता रिव्हील झाली.
तुम्ही अगोदर जे बोलत होता ते बोला ना.
नको.
सर, ते रिझल्टचा टॉपिक चालला होता हो.
अरे मग बोला ना, काय प्रॉब्लेम आहे?
कॉप्या सर, पण हे खरंय, आम्ही कॉप्या करून नाही लिहिणार आहे.
नको सर, जाऊ द्या.
आम्हाला आमच्या रिझल्टचं काय टेन्शन. ज्यांनी कॉप्या करून लिहिले ना त्यांचं पाहिजे. लय ती म्हण, आम्ही
हा, माझ्या
हा, मी पण त्याचीच वाट बघते.
एवढे पाडू, आम्ही तेवढे पाडू, आम्ही ऐंशी पाडू, आम्ही शंभर पाडू.
माझी मावस बहीण आहे सर, तिने ना कॉप्या केलेल्या आहेत ना,
ए थांब,
आली.
त्याच्यामुळे ना तिच्या कॉप्या
अंजली आली.
उद्या रिझल्ट आहे आपला.
बघायच्या आहेत.
आणि
अरे,
आम्हाला माहीतच नव्हतं.
म्हणजे नाही, तुम्ही काय म्हणले, कॉफी गेल्या काय म्हणले तुम्ही?
ज्यांनी कॉप्या केल्या ना ते म्हणते आमचं काय नाही, आम्ही बिंदास पास.
मग मी ना माझ्या रिझल्टपेक्षा माझ्या मावस बहिणीच्या रिझल्टवर जास्त हे करून राहिले. तिने कॉप्या करून पेपर दिलाय.
हम्म, हम्म. बरं.
मी माझ्या
आमच्या तिथं होतं ना सर.
ज्यांनी
सोडून
सर,
ज्यांनी कॉपी करून दिलाय त्यांच्या ह्याच्यावर जास्त हे.
तिचाच चेक करून राहिले.
आणि तुम्ही विदाऊट कॉफी म्हणजे काहीच कॉफी केली नाही?
काहीच नाही.
कॉपीच नाही.
आम्हाला काय भीती वाटायची माहिती का सर? ते आधी झडती घ्यायचे ना.
पेपर कसा येईल?
हम्म, आणि मला तर मनात नव्हतं, जेवढ्या पडते तेवढ्या पडते, एखादा विषय गेला तरी चालेल. मम्मी तर आधीच म्हणायची गेले तरी चालत.
हम्म.
आणि जेव्हा काय पोरं डायरेक्ट सर स्पार्क घेऊन जात होते, कसे जात होते त्यांचे त्यांना माहिती, एवढी डेअरिंग कशी केली त्यांनी.
कॉपी करायच्या टायमाला ते आधीच. नाही, आमच्या शाळेत निघल्या होत्या एवढ्या अशा कॉप्या.
आमच्या वर्गात पण निघायच्या.
यांच्या शाळेतला होता ना एक, रोज कॉफी घेऊन जायचं. त्याला वाटलं मी नापास होईन का काय, डायरेक्ट फाशीच घेतली.
ज्ञान सरिताचे का?
अय बाई,
नाही नाही, त्यांनी
हम्म.
ते ते ते- श्श, तो कारण नाही प्रांजली त्याचा फाशी घ्यायचा.
ते तो विषय नव्हता त्या-
अरे मग एक पेपर तरी होऊन द्यायचा ना.
अगं पण ते कारणच नाही त्याचा फाशी घ्यायचा.
त्याच्यावर काहीतरी लोड होता फिजिकली, त्याचं
काय आता?
हा.
अरे त्याने गेम.
ते काहीच नव्हतं. तसा हुशार पोरगा होता तो, हाय ना ग?
हा, हुशार पोरग होतं ते. काय कॉफी
आमच्या क्लासमध्ये होता.
अरे
आणायचा, रोज मार खायचा
नाही, तुला माहिती तुझ्यापेक्षा तिचा काय होता.
कॉप्या आणायचा तो. तो पास झाला असता. तो पास झाला असता.
तुमच्या याच्यामध्ये होता का तो?
हा,
आमच्या वर्गात होता सर.
सर, थोडा कॅमेरा तिकडे फिरवा ना.
शाळेत यांच्या होता, आमच्या ब्लॉक मध्ये होता.
सर, थोडा कॅमेरा तिकडे फिरवा.
नको नको, इकडे नको.
झलक झलक दिखला.
झलक तिकडची पण जाऊ द्या. चालेल चालेल.
अरे चालू नाही, बंद आहे.
चालू आहे.
सर स्टेटस ठेवते. हा.
नाही, स्टेटस कशाला ठेवायचं?
ग्रुपवर नका टाकू, ग्रुपवर नका
अगं,
सर, खरं ग्रुपवर आठवलं, ग्रुपला जॉईन नाही मी.
टाकू. काय बोलतात ते.
मी कुठे आहे?
मी पण नाही.
अरे पण आता तुम्ही पाठवलं तर मी तुम्हाला लिंक पाठवेल ना.
मी पण नाही.
कशाची लिंक?
आम्हाला ग्रुपला जॉईन व्हायचंय सर आम्हाला.
आज लई दादा बोलण्यावरून माझी चव
तुम्ही हाय मेसेज टाका, मी तुम्हाला
तर
जाते.
लिंक पाठवेल.
तुम्ही आत्ताच घ्या ना सगळ्यांना करून जॉईन.
सरांनी फक्त ग्रुपवर टाकला ना, मम्मी मला दांडाच कडक.
सर, एक पेज काढतो, त्याच्यावर सगळ्यांचे नंबर लिहितो मग.
बरं, नंबर सांगा. ठीक आहे, ठीक आहे. नाही, आता आपण ते प्रॅक्टिकलच घेणार आहेत ना तुमचं.
तुला माहिती काय फाशी काऊन घेतली होती? तुला माहिती फाशी काऊन घेतली होती?
कोणती सर? नको सर.
तिने ना त्याच्या मम्मीच्या फोनमध्ये पन्नास हजार रुपये ते गेम मध्ये घातले.
त्यावेळेसच आपण करून घेऊ. मॅडम, काय वाटतं तुम्हाला? आता मी चालू करतो आता.